काळ्या.
गाईस, काल रात्री झालं त्याच्यासाठी जुगाड.
हा, जुगाड करतायत.
पेट्रोलचं त्यांच्या पायाचं ते जात नाही.
जुगाड नाही, संध्याकाळी तुमचे आहेत.
आज चांगला गेम होणार आहे.
तर काहीच मी तर आंघोळ झाले, तयारी बाकी आहे आणि ही लोक चालले आता मटण आणायला का फिश आणायला. तर आपण आपल्याला आता जायचं आहे पारा रोडला. तर बघूया कसं काय, किती टाइम लागतोय ना काय. सगळीकडे जुगाड चालू आहे.
आज आम्ही मटण खाणार आहे. मटण इथे कोलबी आहे, कोलबीच आहे ना?
कोलबीची डोकी पण नाही उडवली यांनी. का बोलायचा?
कोलबी आहे. ह्यांना साफ करायला आता हे काय ह्याच्यामध्ये काय आहे?
याच्यामध्ये थांबा गाईस, दाखवतो. गाईस,
पापलेट आहे.
पापलेट. तर आपला आता हा थर्ड पार्ट असेल कदाचित. आणि आता आपण चाललोय, कुठे चाललोय दादा आपण? पारा रोडला. म्हणजे लोकेशन अजून फिक्स नाही झालंय का कुठेतरी पहिल्यांदा इथे जायचंय, त्याच्यानंतर फिक्स होणार, कारण की लेट झालेला आहे आम्हाला. हे देखो.
आम्ही पहिला रेडी झालो, आम्ही निशा.
हा, पण आम्हाला कामाला लावलं म्हणून ते थोडा लेट झाला. तर गाईस, सगळे तयारी झालेत, PUBG player ready झालेत. आपण आता डायरेक्ट तिथे जाताना भेटू. आणि आम्ही पाऊस या हिशोबात आलेला आणि एवढी डेंजर गरमी होते इथे गोव्याला, ऊनच ऊन आहे नुसतं. आईच्या गावात कॅमेरा बघ किती आलतोय. हो, चालायचं.
इथे फोटो काढतात काय याच्यात मला सांग.
चल.
तर गाईज, आम्ही आता इथे पोहोचलेत आणि
जिंदगी रोड, पारा रोड.
जिंदगी जंड झाली इथे.
गाडी चालून चालून आम्ही पामलोय. आम्ही नाही, मी आणि पोरं.
काय ए पागल, मी पाठी बसणाऱ्यांची पण वाट लागते. तुला काय, तुझे मित्र बसलेत बघ तिकडे, ते बघ, ते बघ कसे बसले.
तुझे भाऊ आहेत,
आलास इथून.
तुझे भाऊ आहेत ते.
काय नाही गाईस, उगाच म्हणजे का मला असं वाटतंय फोटो मध्ये चांगला दिसा, फोटो मध्ये चांगलं दिसत असेल फक्त असं.
बघ हे इथे पण पैसे घेत असतील वाटतं. तुम्हाला
तर आता एकदा वैताग आलाय आणि खूप
तुम्हाला समजायला पाहिजे. पैसा वेस्ट. पावसाळ्यात तर येऊच नका गोव्याला.
पाऊस पडतच नाहीये कारण बोरिंग.
हे काय तिकीट काउंटर, तिकीट काढायचं आणि नंतर जायचं.
ह्याच्यात पण तिकीट काढून जायचं भाई, क्या ही बोलने का.
चिकन हे बघ, चिकन मधलं काय खातो. चांगलं आहे.
कसं खातो?
हा नाही, चल
इथे प्रेम होत चाललंय.
कशाला खातोय?
टाइम लागेल मला यायला.
अरे तू रस्सा खा.
तो काय वन मॅन शो?
हा
हे बघ, हे बघ ना,
पोचले.
दुकान आहे कुठे? मगाशी होतं रेनकोट बघितलं मी, लटकवलं तिथे, लटकवलं रेनकोट.
कोणाचा आहेत ना रे
छत्री ब्रिज वरती नाही तिथे.
बाबा. छत्री घेऊन जाऊ नका.
कपडे घ्यायचे नाही आहेत तेच घाला.
घ्यायचं नाही, आम्ही आमचं सांगतो की आम्हाला असं घ्यायचं होतं.
काहीच तर आता पूर्ण वैताग आलाय, पण काय ऑप्शन नाही. असं झालं इथे आलं तर बागा बीचवर. तर आपण कपडे चेंज करूया पहिले, कारण की अवतार तर नीट नाहीये,
मला नाही का?
तरी अवतार तर नीट नाही, तरी पण बघू कसं काय. आणि थोडे फोटो काढू आणि मग जाऊ, कारण की इथे थोडे आहे रश दिसते, पण तिकडे तर
व्हॉइस बनव, 2 सेकंड मध्ये चेंज पण झालं.
बिलकुल कोण आम्ही आहे तिथे तर कोण नव्हतं. तर बघूया कसं.
आमचं
तर फायनली आम्ही आता चेंज केलेला आहे, थोडंसं मूड फ्रेश झालेला आहे.
ट्विनिंग झाली, ट्विनिंग नाही, ट्विनिंग झाली, ट्विनिंग चुकून नाही झाली आहे.
ट्विनिंग केली आहे, ट्विनिंग झाली, चुकून झाली ती.
ही आता आली.
अरे आत्ताच तर गेला यार, कपडे चेंज केले म्हणून मग माणूस बदलतो काय? थ्रेडिंग करणे का आयब्रो का? सोड सोड, किती पोच बघा माकडांची.
परत परत रिंगा रिंगा. मोबाईल स्विच ऑफ होईल गाईज.
हिची कंबर नंबर.
गाईज, नवरी निघाली आहे. नवरी बाई, हो नवरी, कुठे चाललाय तुम्ही?
आम्ही चेहरा दाखवत नाही आमच्यामध्ये.
का नाही दाखवत आहे?
कारण की दुसरी पोरं पाठी लागतात आमच्या.
आणि पाठी पोरगी बसली ती कोण आहे?
ही माझी आत्याची मुलगी.
रस प्यायला. ए सचिन, रस प्यायला म्हणलं माय.
पी रस पी, रस पी, उसाचा रस घ्या. बनाना जूस चाहिए? बनाना जूस नहीं चाहिए? तुम क्या देखते हो? अच्छे बड़े लगते हो.
रईस बाप की औलाद आहे.
बिसलरीने पाय धुतोय.
तर आम्ही आता जस्ट इथून निघालोय. आता वाजले असतील किती वाजले रे?
ए चला चला. चला घरात.
किती वाजले?
माहित नाही कुठे आहे.
वाजले असतील तरी 5 वाजून गेले असतील कदाचित. तर आपण आता इथून निघालोय, बघू 1.5-2 तासाचा रस्ता आहे. वैताग येईलच कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय. तर बघू टेक द्यायला जमतील का नाही.
बारीक बारीक पाणी पडे.
आम्ही पोहोचलो, आम्ही दोघंच पुढे आलो, म्हणजे आलो तर सुसाट सुसाट आलो इथे. ही लोक थोडी पाठी आहेत, म्हणजे थोडी म्हणजे खूप पाठी आहेत. आणि पाऊस पण असा धोका देतोय ना, मध्येच पडतोय मध्येच नाही पडत आहे, मध्ये मध्ये थपाठप लागतो. कितना मिनिट बाकी है?
16 मिनिटं.
चलो फिर.
16 मिनिटात आपण पोहोचणार.
तर आम्ही कोलंबी बनवले आणि ते कोलंबी बनवली, भात बनवला, रस्सा वेगळा ठेवला, कोलंबी ग्रेव्ही आणि ते मटण. आणि मी आत्ता जस्ट फ्रेश झाले आणि आपण आता मस्त जेवून घेऊ आणि बघू नंतर काय धांगड धिंगाणा घालतायत ही लोकं. तर चलो, आता इकडे सगळं आवरून घेतलंय, आता आम्ही जेवायला घेतो.
सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी.
चिमटा झाला.
नाही.
आमच्याकडे नवीन नवीन भात झालाय.
कोणता भात?
आमच्याकडे नवीन भात खिमटा झालाय.
खिमटा फोडणीचा खिमटा फोडणीचा भात.
फोडणीचा भात, खिमटा भात.
तर आता ही लोक चालली आहेत.
काय राय तुमच्याकडे ना?
Bye bye.
Bye bye, enjoy करा, आठवड्यानंतर या.
पैसे पाठवून द्या मग आम्ही येतो आठवड्यानंतर.
आठवड्यानंतर या. पैसे पाठवून द्या.
आठवड्यावर थांबताय ना?
हो, पैसे पाठवून द्या ना.
पाठवतो.
रेनकोट घेतलात काय?
आम्ही पुढे तर मला त्याने असं इथे केलं.
तोपर्यंत
कुठे बघू?
कोलंबी ठेवलं तोपर्यंत फ्राय करायला.
प्रेम होतो चाललंय.
जोरात आलं. हा, आज काय घातलं का नाही? हा, काय फिलिंग तुमची?
फिलिंग ढगात.
फिलिंग काय आता?
ओंकार, तुमची फिलिंग काय आहे?
सॉरी.
हा, फिलिंग काय आहे तुमची?
मेलो मेलो.
तर आपण आता चाललोय पूलमध्ये. अवतार बघू शकता तुम्ही. आणि दादा त्यांनी सकाळीच गेलेत, म्हणजे त्यांना लवकर जायचं होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण आता पूलमध्ये जाऊन नंतर मग बघू कुठे जायचं. कदाचित आपण, अरे यार, कदाचित आपण जाऊ आता बीच वरती. आता पूलमध्ये जाऊन थोडं एन्जॉय करूया आणि नंतर मग निघूया. ती इथे आली आहे आणि सू करते इथे येऊन.
आणि सू नाही करत आहे, बसली आहे. चला ना पाण्यात.
गोरी झाली रे लगेच तू पाण्यात गेली तर.
मी गोरीच आहे. पागल, तुम्हाला दिसताना काय तुमचे डोळे काळे झाले.
गोरी नाही, भोरी आहे तू.
Take your position.
हा, येस.
One, 1, 2, 3. Nisha आणि ताई आधीच गेले. दोन आतमध्ये, दोघं काम सोबत. एक विनर गेलाय, दुसरा गेला. निशा आतमध्ये गेली नाही. निशा तर आधीच गेली.
मेघा खंबा देणार आहे.
हट ए, निशा आतमध्ये गेलीच नाही बघ. तीन गेला.
आई तुझी पागल गेला.
तीन गेला. निशांत दादा जिंकला.
कोण जिंकला?
पहिला कोण आला?
तूच पहिला ताई आणि तुझं तर असंच होतं मग वरती नॉर्मल.
कोण जिंकला? कोण जिंकला? मी.
चला, परत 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 परत. ए, बोल बोल.
1, 2, 3.
हा, चला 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 चला
गाड्या
चला.
सुटल्या.
तास क्रमांक 1 वरची गाडी डॉल्फिन हे नाव आहे.
अरे आहे निशा, अशा हात मारा बा, अशा अशा पटापट जाशील.
तास क्रमांक 2 वरची गाडी.
टॉप गिअर टाकलाय. ड्रायव्हर आहे मुस्लिम ड्रायव्हर बुचकर आणि एक नंबरचा मानकरी बकासूर आणि मथुर.
हे मथुर आले मागून. परत जायचंय तिकडे.
तर आम्ही आता म्हणजे थोडा झोपलो होतो पूलमधनं आल्यावरती आणि आता आम्ही चाललोय जेवायला कोलवा बीचच्या इथे बोलते. तर बघू कसं काय टेस्ट वगैरे, म्हणजे मेघाताई त्यांनी खाल्लंय तर बघूया. आणि दादा बोलला होता आम्हाला सगळीकडे जाऊन या, पण आम्ही एन्जॉय करून आलो आणि झोपलो मस्तपैकी. आणि उद्या लवकर निघायचं आपल्याला, तर लवकर चाललोय. आता वाजले असतील मे बी काहीतरी 8 वाजले असतील तर आणि 8 वाजता जेवायला चाललोय. चलो तिथे जाऊन बघू काय काय मागवणार आहे ते लोक आणि बघूया ब्लॉग फुलपर्यंत. तर गाईज आम्हाला गर्ल्स लोकांना इथे बसवलेलं आहे आणि यांचं शिसू बिसू करायला गेले ती लोक. आता जायचं निघालं तर कधीचं ठरलंय आणि आता परत रिटर्न गेले त्याच्यासाठी. बोरिंग पीपल आहे या बघा.
ए, मी बोरिंग नाही.
वैतागले पार.
बस झाला गोवा.
गोवा बस झाला. स्नेहा, काय बोलतेस?
झोप येते.
कशी झोप येते दाखव, झोपून दाखव.
तिथे बसतो आणि टूर करतो.
हा.
तिथे बसला आणि असं भुसावर टूर केलं.
तू पण कर ना पुर.
ओंकार, काय केलं आता?
एवढा भारी लागतो ना. हा हा.
तुला विचार. आता थाळी मागवले यांनी.
पण प्रॉन्स थाली बघा, केवढी मोठा प्रॉन्स आहे.
केवढा मोठा.
केवढा मोठा आहे.
एक खाल्ला तरी भरपूर होईल.
आणि हा आहे मॉर्सो.
मॉर्सो.
मार्को पीस.
फर्स्ट टाइम खाताय ते.
आणि हा आहे कॉर्सो.
ते दोघं डोरस झाले.
ते डेपशा बघा.
नाही, त्यांचं काहीतरी हे इकडे चिवा मीटिंग चालू आहे. इथे विचार चालू आहे काय करायचं.
नेहा, नेहा, काय खाता तुम्ही?
गुरसो, गुरसो, गुरसो.
हा बघ मासा. कोणता मासा आहे?
गुरसो.
मरसो, मरसो.
मरसो.
मॉर्सो, मॉर्सो, मॉर्सो.
हा, बोल ना घेऊ.
ओंकार बोलतो.
हा.
अभिनंदन, अभिनंदन.
10 दिवसाची ना.
माहिती आहे त्यांचं आणि त्याचे सूर पण सगळे एकत्रच लागतात.
काय आलं बोल.
ए दीदी, माझ्याकडे जाऊ दीदी. सकाळपासून पाच कापले, पाच.
सांगतो ना.
सहावा चालू आहे.
कन्फर्म नाही केलं.
काय?
मी त्यांना फोन करतो आणि सांगतो.
बोकड. हॉटेल भाग्यश्री.
उद्या आम्ही येणारच आहे ना.
नक्की भेट देवा.
परवा परवा.
नुसतं वडा.
हम्म.
त्याच्यावरती.
आता आमच्याकडे पाहुणे आले मुंबईवरनं, त्यांना विचारा कसं वाटलं आमचं जेवण.
कसं वाटलं? कसं वाटलं जेवण तुम्हाला पाहुण्यांना?
11,000 आणि अशा पूर्ण हॉटेल वेगळं.
बस एवढीच पेमेंट आहे.
ते बघू नका ना, वाजू
तर आम्ही आता इथे जेवतोय आणि नंतर थोडासा राऊंड मारायला जाऊ, तिकडे पाऊस नसेल तर. पोचला दादा.
आता पोट भरून खा नाही मस्त फालतू नको. आता माझ्या झगडा केला ना तुला तर मारीनच मी.
बोलवा बोलवा.
बोलवा.
पोचले दादा सवी.
ते आपला टायमिंग काय पोचायचा?
रात्री 11:30.
12, 12:30 वाजता.
हा.
खूप लेट आलं.
हा बोलतो.
हॅलो, गष्टी ग्रुपचा अध्यक्ष बोलतोय. हा, इथे गोवा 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 गोव्यामध्ये लाईट नाही. इथे 5 मिनिट लाईट आली पाहिजे, त्यानंतर मी तिथे येतो गोव्याला.
बोला.
गोवा गोवा. हा, मी तिकडे येऊ का?
लाईट आली, लाईट आली.
लाईट आली, लाईट आली. Thank you, thank you, thank you.
Choco, sorry.
Choco, choco, पिस्ता पिस्ता.
गाईस.
नटीने मारली मिठी मला, नटीने मारली.
चल ना, एक रील्स तरी बनवूया. ए बाई, तरी बनवू आता जाऊन, आता जाऊन.
निशाणाला बोलतो, निशाणाला त्याला विचारतो, नटी मतलब क्या है? मी बोलली, नटीने मारली मिठी त्याला, नटीने मारली मिठी.
ची वाटते. नाही ते.
चला.
चला.
गेला आपला ब्लॉग गेला.
तुझे अलविदा ना कहना.
बॅग खूप जड.
तुझे अलविदा ना कहना.
हा ब्लू वाला.
Bye bye.
Bye. तुझं कोणतं गाणं बोलायचंय? तुला कोणतं गाणं बोलायचंय?
नाही बाबा, भिकारी झालो.
हम घर छोड़ चुके, गोवा का घर छोड़ चुके.
चावी काढू काय? तर फायनली आपण आता निघालो आहोत इथून. सकाळी 11:30ची ट्रेन आहे आणि आता वाजलेत काहीतरी 9:30, 10 वाजत आलेत आणि आपण आता निघालो आहे. 20 मिनटाचाच रोड आहे. तर मजा आली. आता बघू, ट्रेनमध्ये थोडीशी मस्ती दाखवेन तुम्हाला आणि नंतर ब्लॉग एंड करेन. चलो.
आता आम्ही निघालोय तरी पण पाऊस आला आणि जिथून इथून जात होतो ते गोव्याला आलो ना तेव्हा पण पाऊस आलेला. वाटलं खेळते ही पोरगी.
बोलला तो आता.
मग काय, काहीच एमर्जन्सी आहे
अरे अरे अरे
नाही, मी फक्त त्या फॅब्रिक करते, बाकीचं मी अजूनपर्यंत काय केलं नाही.
हातीचा पिल्लू आला बघ. बाबा लाज सुटली ती बघ.
पैसे नाही.
चालू मग हे पाठवते.
गाईस. ह्या दोघांच्या हातात आहे आमचं जीवन. काय समोसा आणलाय मी. अरे
पप्पा, ती पप्पाची बॅग द्या ना. हा, त्याच्यात सोन्याचं खूप काय काय आहे.
चला गाईस. गाईस गाईस, इथे चोरी झाली वाटतं.
एवढे सुसाट पळाले. हे गाणी बोलू या बाया आले.
असं करून लावतात. सगळे झोपा काढतात गाईस. आणि याचं बघा आता काय झालं.
या गाणी बोल.
बोला मॅडम.
तर मी काय बोलते गायजांनो, हगलीस परत काय मला
गाय जाणं.
बोल.
माहित होतं काय बोलायचं. हा परत येते. गायजांनो, मी काय बोलते, अशा प्रकारे ना आपली वर्षभराची जी आतुरतेची पिकनिक असते ती झालेली आहे.
बोला.
वर्षभराची नाही, तुमची पोरींची 4-5 वर्षापूर्वीची.
गप बस. झालेली आहे. तर आता पुढचं आपले 2-3 नियोजन आहे, ते आपलं सगळं प्लॅनिंग चालू आहे. थोडं एक फॅमिली सोबत पण आहे, नंतर आपलं पण आहे.
मग नवीन नवीन येतील ना ब्लॉग त्याचे.
हा, मग त्याचे पण व्लॉग वगैरे येतील, तर स्टे ट्यून. आम्ही तुम्हाला नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करू. अजून लाईक, शेअर, कमेंट, बिचारीचे सबस्क्रायबर्स वाढवा. नंतर जो व्लॉग पोस्ट होतील किंवा जे फोटोज वगैरे टाकू त्याच्यावर जे लोकांच्या कमेंट येतील किंवा जे पाठीमागून बॅक बिचिंग करतील ना, त्यांना आधीच thank you, त्यांना आधीच thank you.
त्यांच्यावरती आम्ही.
बस आता भाई काहीतरी बोलतोय.
ए थांब थांब, मला बोलायचंय, मला बोलायचंय.
तुला काय बोलायचं?
त्या पोरींना जायचं होतं 4-5 वर्षापूर्वी गोव्याला.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
त्यांची इच्छा या वर्षी पूर्ण झालेली आहे. आता कुठे जायचंय तुम्हाला?
आता आम्ही आणि अजून असं पण एक थोडंसं सिक्रेटमध्ये असं ठरवलंय, तर आम्ही तसं म्हणजे एक थोडंसं प्लॅनिंग चाललाय आमचा की नेक्स्ट ट्रिप कशी प्लॅन करायची, म्हणजे अचानक सगळ्यांवर लोड नको यायला पाहिजे म्हणून.
ठरवलंय, जाणार आम्ही.
तो पण मोठा धमाकाच असेल तुमच्यासाठी. तर.
नाही, आपली आता आहे ना लो लेवलच्या पण आहे दोन.
हाय लेवलची सांगायची, लो लेवलची नंतर डायरेक्ट धमाका.
निपाला घेऊन.
व्हिडिओ मध्ये डान्स बघून कोणीही ट्रोल करू नका, आम्ही एन्जॉय केलंय.
हा, आमच्या प्रकारे.
स्नेहाचा तर बोलूच नका तुम्ही काय.
हे स्नेहा असं.
नेहा कसं नेहा?
<laughs> हो आंटी, रुको.
हाय, जल्दी चलो. क्या है आपका झोपड़पट्टी का?
इसने मेरा शेंबूड खाया. इसने श्रेयाने. कैसा खाया?
सगळे ठाण्यालाच उतरणारे आहेत आणि आपण आता फायनली ठाण्याला पोहोचलेलो आहोत.
माझ्या इथून LTT 15 मिनिटं.
आधीच बाय बोल.
हॅलो.
हाय. तर आपण आता ब्लॉग इथेच एंड करूया. जेवायला आलो, आता घरी जाऊ. 12 वाजून गेलेले आहेत. आणि तुम्हाला ते ब्लॉग स्टार्टिंगपासून ते तीन ब्लॉग, तीन पार्ट केले मी. ब्लॉग थोडे मोठे होते, थोडं एन्जॉय वगैरे केलं म्हणून. आणि ब्लॉग कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फर्स्ट टाईम मस्तपैकी प्लॅन झालेला. आता नेक्स्ट ट्रिप पण आम्ही जाऊ कुठेतरी, तो पण ब्लॉग येईलच. तर आता सध्या भूक लागली आहे, आम्ही जेवण घेतो आणि इथेच ब्लॉग एंड करतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आता बाय.
There's nobody else.